हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंदजी दिघे यांच्या आशीर्वादानं आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीमध्ये जो जनताभिमुख कारभार केला त्याच्यामुळे आज जनतेमध्ये शिंदे साहेबांच्या शिवसेनेचं एक अतिशय आकर्षण सर्वसामान्य मतदारांमध्ये निर्माण झालेलं आहे. आज आम्ही वरणगाव नगरपंचायतीच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या संदर्भात या ठिकाणी आढावा घेण्याकरता आणि निवडणूक प्रक्रिया औपचारिकरित्या सुरू करण्यासाठी या ठिकाणी निरीक्षक म्हणून आलेलो आहोत. तर या ठिकाणी जी चर्चा माझी आमच्या पदाधिकाऱ्यांशी झाली त्या चर्चेतून आणि एकंदरीतच इथल्या कार्यकर्त्यांमध्ये जे उत्साहाचं वातावरण आहे ते पाहता वरणगाव नगरपंचायतीवर शिवसेनेचा अर्थात एकनाथरावजी शिंदे यांच्या शिवसेनेचा झेंडा हा भगवा झेंडा फडकणारच हे निश्चित. आज या ठिकाणी आल्यानंतर मनात विचारही असे होते की युती म्हणून आम्ही जी निवडणूक लढवण्याचं ठरवलेलं होतं तर आज युतीमधले आमचे जे भागीदार पक्ष आहेत त्यांच्यापैकी कोणाशी बोलावं हा संभ्रम निर्माण झालेला आहे आणि त्याच्यामुळे आमची एकंदरीत या ठिकाणी जनमानसातली प्रतिमा आणि स्थान पाहता आम्हाला शिवसेनेच्या एकट्यांच्या बलबुत्यावर ही निवडणूक लढवणं आज समोरच्यांनी अजिबात प्रतिसाद न दिल्यामुळे किंबहुना त्यांच्यामध्येच अनेक गट निर्माण झाल्यामुळे त्यांच्या ताकदीचं एकंदरीत स्वरूपही आमच्या समोर आल्यानं आणि आमची जनतेतली ताकद वाढल्यानं आम्ही ही निवडणूक आता स्वबळावर निश्चित लढवणार आहोत. आणि या वरणगाव नगरपंचायतीवर नगराध्यक्ष आणि उर्वरित जे आमचे नगरसेवक आहेत त्यांच्यामध्ये निश्चितच आम्ही बहुमतानं निवडून येणार आहोत. शिवसेनेचा भगवा झेंडा या ठिकाणी फडकणार आहेत याची आम्हाला खात्री पटलेली आहे. या ठिकाणी मी साऱ्या मतदार बंधू भगिनींना एक आवाहन करणार आहे, नम्र आवाहन करणार आहे की या ठिकाणी एकनाथरावजी शिंदेंच्या चेहऱ्याला समोर ठेवून महायुतीनं महाराष्ट्रामध्ये विधानसभेवर भगवा झेंडा फडकवला होता. आता तीच पुनरावृत्ती सर्व नगर परिषदांमध्ये, नगरपालिकांमध्ये या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे, आमच्या जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार गुलाबरावजी पाटील आणि मुक्ताईनगरचे आमचे कामदार आमदार आदरणीय चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या नेतृत्वासंदर्भात जनतेमध्ये प्रचंड विश्वासार्हता निर्माण झाल्यानं आम्ही निवडणूक जिंकणार यात अजिबात शंका नाही.
सांगा.
मी डॉक्टर उद्धव पंढरीनाथ पाटील, बोदवड तालुक्यातला रहिवासी आहे. पक्ष निरीक्षक म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहोत. सोबतच माझ्या समवेत बोदवड नगरपंचायतीचे नगरसेवक सन्माननीय राजूभाऊ नानवाणी आणि बोदवड नगरपंचायतीचे विद्यमान नगरसेवक आदरणीय दिनेश भाऊ माळी हे सुद्धा माझ्या समवेत निरीक्षक म्हणूनच या ठिकाणी आलेले आहेत. त्याच्यानंतर आपली प्रत्यक्षात जी निवडणूक प्रक्रिया आहे, पक्ष पक्षांतर्गत निवडणूक प्रक्रिया, तर त्याच्या अनुषंगानं ज्यांची इच्छा असेल त्या आपल्या इच्छुक उमेदवारांनी कार्यालयामधून उमेदवारीचे पक्षाचे फॉर्म घेऊन जावेत आणि या ठिकाणी आमच्या समवेत जे इच्छुक आज आम्ही बोलवलेले नाही आहेत, परंतु पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी आहेतच.